Jail road police station जवळील telangi paachchhapeth परिसरात राहणाऱ्या रहिवाशांच्या घराला बाहेरून कडी लावून तीन मोटारसायकलीच्या चाक चोरून नेल्याची घटना घडली आहे. रविवारी मध्यरात्री ही चोरीची घटना घडल्याने नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण पसरले आहे. हाकेच्या अंतरावरच पोलीस स्टेशन असून चोरांवर धाक नाही का, असा संतप्त सवाल नागरिकांनी केला आहे.
दार उघडून बाहेर याल ते झाडू मारण्यासाठी, मग नेमकं दार उघडेना. मग शेजाऱ्यांना आवाज देऊन त्यांना बघा म्हणजे आमचं दार उघडेना म्हणजे, तर बाहेरून कडी लावलेली होती. मग त्यांनी येऊन कडी काढल्यावर आम्ही दार उघडून बाहेर आलो. आमचे बाहेर तीन गाड्या होते. मग ते गाड्याचे पण चाक काढायचा प्रयत्न केले दिसते, मग त्यांना काढता नाही आल्यामुळं तसंच राहिलं. पण त्यांनी बाहेरून कडी घातली, कोण घातलेत माहिती.
ही घटना कधी झाली म्हणजे तुम्ही कधी उघडा?
सकाळी मी साडेसहा वाजता बाहेर याल, कडी उघडून आतनं उघडून बाहेर याल तर बाहेर येता आलं नाही, बाहेरून कडी घातलेलं होतं.
काय आवाज वगैरे आला का तुम्हाला? काय
अजिबात नाही आवाज नाही.
मी नागराज नंदाल, telangi paachchhapeth, solapur इथे रहिवासी असून गेल्या पन्नास वर्ष रहिवासी इथं असून माझ्या गाडी जुनी गाडी होती पॅशन प्लस, त्यात त्यातले रोज पेट्रोल जायचं तेवढं काय लक्ष दिलं नाही मी. मग जुनी गाडी झाली म्हणून मी गाडी ते विकून नवीन गाडी घेतलो पॅशन प्लस म्हणून. तर गाडी घेऊन आठ दहा दिवस झाले. आता जसं काल रात्री चोरांनी चाकच घेऊन गेले, पूर्ण चाक, नवीन चाक, पुढचं चाक, आणि त्याबरोबर माझ्या शेजारच्या घरचं दोन चाक घेऊन गेले बापट म्हणून.
शेजारच्या
आणि बापट ना दिवटे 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 त्याच्या बाजू अजून एक मुस्लिमचे भाऊ आहे, बंधू आहे, त्याचं पण कोथिंबीर आहे, त्यांचं पण एक चाक घेऊन गेले, मागचं चाक घेऊन गेले.
नाही नाही दिवटे दिवटे कोथिंबीरे. मागचा चाक.
मग असं कसं? मग मी काय म्हणतो, आमच्या घर अंतरावरून एक अर्धा किलोमीटर अंतरावर पोलीस चौक, जेरड पोलीस चौक आहे. त्या चौकी रोज गाडी येत जातात, रात्र पण गाडी गस्ती असते, पोलीस गस्ती असते.
पोलिसांची भीती उडाली आहे.
मग हे पेट्रोलिंग गाडी असते, येत जा करायचं. मग ते चोरांना पोलिसची भीती नाही का? असं काय होतं मग? मग याचा जबाबदार कोण मग असं झालं तर? आमचं गाडी मग ठेवायचं तर कुठं? मग याचा निर्णय कोण घेणार आता? आता का चाक गेली, आता मग नवीन गाडी चाक घेतली गेली, याचं कस कसं मग इन्शुरन्सवाला?
या याबाबत तुम्ही पोलीस चौकीत तक्रार दिली का?
हो, सकाळी केली ना,
हो दिले.
कधी?
केली आज सकाळी लगेच केली.
गुन्हा दाखल केलाय का?
डी व्ही पथकाला केली, डी व्ही पथक आले सकाळी आठ वाजता, चौकशी केले, पंचनामा केले
इथं फोन येते बरं, त्यांनी नंबर मी एकशे बारा ना,
एकशे बारा.
आणि एकशे बारा नंबरवर केले ना.
एकशे बारावर फोन.
आणि त्यांनी पण चौकशी केले, आम्ही चौकशी करतो म्हणून म्हणतात, पण त्यांनी काय म्हणतो टायरचा नंबर नाही, ते मग कसं काय चौकशी करायचं?
मग त्याला काय जबाबदार कोण आता? चोरी तर झाली चाकीचं.
आता तुमची मागणी काय मग?
मग आम्हाला चाक कोण आणत? इन्शुरन्सवाले म्हणतात इन्शुरन्स आम्ही देऊ शकत नाही ते पार्टला. पुढे गाडी गाडी गेले तरच आम्ही तुम्हाला देऊ शकतो इन्शुरन्सवाले, कारण नवीन गाडी घेतलेलं आम्ही अर्धा दिवस झाले, तर परत चाक गेले तर देत नाही, पण कुठं ॲक्सिडेंट झालं ते त्याला आम्ही देऊ शकतो असं म्हणतो इन्शुरन्सवाले. मला आम्ही कसं काय कसं काय करायचं मग?